ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan डोंबिवली महापालिका क्षेत्रात अनधिकृत बांधकामांनी वेग घेतलाय. 27 गावातील आडवलीत सर्वाधिक अनधिकृत बांधकाम सुरू असून महापालिका अधिकारी याकडे कानाडोळा करतायत. त्यामुळे आता नागरिकांनी थेट स्वच्छ प्रतिमेची ओळख असलेल्या केडीएमसी आयुक्तांकडे तक्रारी केल्यात. अनधिकृत बांधकामांचे माहेरघर म्हणून केडीएमसी क्षेत्राची ओळख तयार झाली आहे. यामध्ये 27 गावातील आडवली ढोकळी परिसर हा आघाडीवर आहे. शासनाची कोणत्याही प्रकारची परवानगी नसताना हेरंब कन्स्ट्रक्शनकडून सर्रास इमारती उभ्या केल्या जात आहेत. त्यामुळे केडीएमसीच्या अतिक्रमण विभागाच्या कारभारावर सध्या प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. त्यामुळे कारवाई करणाऱ्याची तक्रारदारांनी शासनाकडे पाठपुरावा सुरू केलाय. त्यामुळे आता केडीएमसी काय कारवाई करताय, तक्रारदारांना न्यायालयात जाण्यास भाग पाडताय हे येणाऱ्या कालखंडात स्पष्ट होणार आहे. शुभम साळुंखे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.